News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
जयभीमच्या घोषात दुमदुमलं शहर, शोभायात्रेचा जल्लोष. पोलीस बंदोबस्तात शांततेत पार पडली आंबेडकरी क्रांतीची मिरवणूक. आज अहिल्यानगर शहरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त एका ऐतिहासिक आणि भव्य शोभायात्रा काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून मिरवणुकीला सुरुवात झाली असून ती शहरातील प्रमुख मार्गावरून जल्लोषात पार पडली. या शोभायात्रेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवनकार्य, संविधान, भारताचे राजचिन्ह, अशोक स्तंभ तसेच विविध संवैधानिक मूल्ये यांची प्रतीके उभारण्यात आली होती, जी नागरिकांचं विशेष लक्ष वेधून घेत होती. महिला वर्ग, युवक मंडळ आणि लहान मुलांची पारंपरिक वेशभूषा तसेच घोषणाबाजी, ढोल ताशा पथक, लेझिम अशा पारंपरिक शैलीत सहभाग नोंदवला. शोभायात्रेमुळे संपूर्ण शहर आंबेडकरी विचारांच्या रंगात रंगून गेलं होतं. पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता, जेणेकरून मिरवणूक शांततेत आणि शिस्तबद्ध पार पडावी. प्रत्येक चौक, गल्ली आणि मुख्य मार्गांवर पोलीस तैनात होते. ही मिरवणूक म्हणजे केवळ एक सोहळा नव्हे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करणारा विचारांचा आणि समानतेचा उत्सव होता, ज्यात सर्व समाज घटकांनी एकत्र येऊन सहभाग घेतला. या शोभायात्रेने अहिल्यानगरमध्ये आंबेडकरी चळवळीची नवी ऊर्जा निर्माण केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.